नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार जी. माझे नाव देवराम सितपुरा खोटेले, Vrindavan Tola.
Vrindavan Tola, तहसील,
हा, सडक अर्जुनी, Gondia.
जिल्हा Gondia.
हो,
तर आज या ठिकाणी T S Agro organic private limited Nagpur या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी कंपनीची टीम आलेली आहे. तर आज या कंपनीचे चीफ एक्झिक्युटिव्ह सन्मान्य सहारे साहेब, त्याच पद्धतीने आपल्या कंपनीचे एरिया मॅनेजर बट्टे साहेब आणि त्याचसोबतच या एरियामध्ये T S Agro organic private limited Nagpur या कंपनीचे एरिया मॅनेजर यशपाल डोहे, मुक्काम डव्वा, तहसील सडक अर्जुनी, जिल्हा Gondia यांच्या माध्यमातून तुम्ही या एरिया या या परिसरामध्ये तुमची शेती किती एकर आहे खोटले बाबाजी?
नमस्कार करा ना. नमस्कार.
सात एकर,
सात एकर. आणि या सात एकर शेतीमध्ये कुठला धान लावलेल्या वाण?
चारशे अडुसष्ट.
चारशे अडुसष्ट. तुम्ही किती वर्षापासून T S Agro organic private limited Nagpur या कंपनीचे प्रॉडक्ट वापरून राहिले?
आता तीन वर्षे झाले.
तीन वर्ष.
हो
म्हणजे तीन वर्षामध्ये उन्हाळी आणि पावसाळी.
हो.
तर हे जे चारशे अडुसष्ट जी वाण आहे, आजच्या तारखेला याची उंची किती आहे?
उंची असेल करीब साडेचार फूट.
साडेचार फूट उंची आहे का?
हो.
आणि दरवर्षी या पद्धतीची हाईट राहत होती का?
हो, थोडा कमी राहत होता.
कमी राहत होती. मग मला सांगा, तुम्ही या सात एकर शेतीमध्ये जे Upjau Vardhak प्रॉडक्ट जे वापरले, सात एकरला एकरी दोन किलो प्रमाणे, आणि सोबत मात्र त्याच्यासोबत आणखी
हो हो हो, एकरी दोन किलो. तो का Am Pro Am Pro.
Am Pro वापरले आणि चिखलावरती रासायनिक खतासोबत घेतले,
हो हो, रा रासायनिक खतावरती घेतला.
आणखी डबल पुन्हा काही खत वगैरे टाकले का?
नाही नाही, सिंगल डोस.
म्हणजे आतापर्यंत तर तुम्ही तुमचा जो रोवणा झालेला आहे, तर रोवणा केव्हा झाला?
जून.
दोन हजार चोवीस.
हो.
तर आज दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे सरासरी अडीच ते तीन महिने झालेले आहेत. आणि या अडीच ते तीन महिन्यामध्ये आतापर्यंत या धानामध्ये कुठल्याही प्रकारची फवारणी झालेली नाही.
नाही,
तर मला सांगा, या सात एकर शिवारामध्ये तुम्हाला दरवर्षी किती धान व्हायचे?
सरासरी पंधरा क्विंटल होत होते,
पंधरा क्विंटल. म्हणजे एकरी किती पोत्याची उतारी?
तीस पोते.
तीस पोते. यावर्षी तुम्हाला धानाची कंडिशन कोणत्या प्रकारची वाटते?
आता यावर्षी दोन चार बोरी जास्त व्हावा एकरी असा वाटत आहे.
म्हणजे धानाची क्वालिटी बघून जमीन कशी बरं बनली तुम्हाला Upjau Vardhak टाकल्यामुळे?
हो, नाही, जमीन एकदम भुसभुशीत होत आहे.
भुसभुशीत पण होऊन राहिली, जमीन एकदम सॉफ्ट आहे, नरम आहे, मुळांची संख्या पण वाढली, धानाची हाईट पण वाढली, पानाचा एकदम कलर पण एकदम डार्क आहे.
हो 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 हो
एवढाच नाही तर पान एकदम रुंद आहे. आज लोंबीचा जर विचार केला तर एका लोंबीला कमीत कमी चारशे मात्रा दाना आहे, बरोबर आहे की नाही?
हो हो
तर त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थाने तुम्ही समाधानकारक आहात.
हो, समाधानकारक आहो.
तुमचा मोबाईल नंबर.
तर तुमचा मोबाईल नंबर पाटील?
त्याला मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकाहत्तर चौदा तेरा.
हां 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 चौदा तेरा.
हा.
ठीक आहे, धन्यवाद जी.